पाटील आणि माझ्या भावांनो आणि बहिणींनो, सुरुवातीला तुमच्या डोळ्यातलं जे प्रश्नचिन्ह आहे त्याचं उत्तर देतो, कारण मला तिथेही प्रश्नचिन्ह दिसतंय त्या कॅमेऱ्याच्या पाठीमागे असलेल्या लोकांमध्ये आणि इथेही दिसतंय. मी इथे कपिल पाटील यांच्या पक्षात सामील व्हायला आलेलो नाही. मी पत्रकार आहे आणि पत्रकारच राहणार आहे. पण समाजात एक चांगली सकारात्मक घटना घडत असेल तर तिला शुभेच्छा देणं हे एक नागरिक पत्रकार म्हणून माझं कर्तव्य आहे, ते करायला मी आलेलो आहे इथे. लक्षात घ्या, आत्ताचा काळ हा सर्वसामान्य काळ नाही, हा या देशामधला अघोषित आणीबाणीचा काळ आहे. 2024ची जी निवडणूक आहे ती या देशातली सर्वसामान्य निवडणूक आहे असं मी मानत नाही. ही निवडणूक म्हणजे केवळ 2 पक्षातली, 3 पक्षातली, 4 पक्षातली निवडणूक नाही. ही बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली घटना वाचवण्यासाठी होणारी निवडणूक आहे, लक्षात घ्या. ही या देशात फॅसिझमचा विजय होणार की लोकशाहीचा विजय होणार हे ठरवणारी निवडणूक आहे, लक्षात घ्या. ही या देशामध्ये गरिबाचे प्रश्न सरकारच्या अजेंड्यावर येणार की फक्त थापेबाजी होणार हे ठरवणारी निवडणूक आहे. एकूण एक ऐतिहासिक निवडणूक आहे ही, आणि अशा ऐतिहासिक निवडणुकीला आपण सामोरे जात आहोत. मी इथे माझे मित्र, माझे जुने सहकारी आणि तीन वेळा भारतीय जनता पक्षाला एकट्याच्या ताकदीवर हरवून निवडून आलेले आमदार कपिल पाटील भाजप नावाच्या फॅसिस्ट पक्षाबरोबर जाणार नाही याची मला खात्री आहे. गेल्या 40-50 वर्षाचा आमचा संबंध आहे, बरोबर आहे ना? तेव्हा कपिल पाटील नितीश कुमार यांच्या पक्षाचे राष्ट्रीय सेक्रेटरी होते आणि नितीश कुमार तिकडे गेले, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा गेले. मी फारसं बोलणार नाही, पण उद्याची लढाई खूप कठीण आहे. ही फॅसिझम विरोधातली लढाई आहे, यासाठी रक्त सांडावं लागेल, कदाचित कदाचित आपल्याला तुरुंगातही जावं लागेल, हे लक्षात घ्या. म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे या नव्या पक्षाच्या जन्माच्या वेळी की आपण शेवटपर्यंत या जुलमी सरकार विरुद्ध, म्हणजे वरच्या आणि खालच्या, कारण माझं असं मत आहे की वरचं जे सरकार आहे ते भारताच्या इतिहासातलं सगळ्यात बदमाश सरकार आहे, सगळ्यात खोटारडं सरकार आहे, आणि हे जे इथलं सरकार आहे हे केवळ गद्दार नाही तर भयंकर खुनशी आणि राडेबाज सरकार आहे, लक्षात ठेवा.
तेव्हा या दोन्ही पक्षांचा जर पराभव करायचा असेल तर आता जे बोललात ना, आगे बढो हम तुम्हारे साथ है, हे चालणार नाही. तुम आगे बढो हम तुम्हारे साथ नाही. आम्ही खांद्याला खांदा लावून लढायला तयार आहोत. हे उद्धव ठाकरे सरकार नको आहेत, त्यांना नकार द्यायचा आहे. पण नकार देण्यासाठी जी एक व्यवस्था पाहिजे पर्यायी, ती व्यवस्था कोण निर्माण करणार हा प्रश्न आहे. आणि हा नवा पक्ष महाविकास आघाडीला मजबूत बनवतोय आणि तो या लढाईत शेवटपर्यंत टिकणार आहे याची मला खात्री आहे. तोपर्यंत ही लढाई चालेल तोपर्यंत हा पक्ष, कपिल पाटलांचा पक्ष आणि या मंचावर बसलेले सर्व नेते या लढाईत मैदानावर टिकतील. शेवटचा योद्धा असेपर्यंत ही लढाई चालेल असा विश्वास मी यांच्या.